आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माझा प्रभाग माझं व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सोलापुरातल्या विकासासाठी आणि सोलापूर महानगरपालिकेतून इच्छुक उमेदवाराच्या आपण मुलाखती घेत असतो, तसेच त्यांच्या काही प्रतिक्रिया देखील घेत असतो. आज आपण प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये इच्छुक भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेल्या आणि प्रभावशाली चेहरा म्हणून सारिकाताई सतीश अण्णा सुरवसे आज आपल्या सोबत आहे. ताई, आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्कच्या माझा प्रभाग माझे व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपला आपलं आपला परिचय आणि आपली शैक्षणिक पार्श्वभूमी सांगा.
सर्वप्रथम तर मी तुमच्या लक्षवेधी न्यूजचं आभार मानते. मी सौ सारिका सतीश सुरवसे, प्रभाग क्रमांक एकवीस मधून इच्छुक आहे आणि माझं शिक्षण एम ए मराठी स्पेशलायझेशन झालेलं आहे. मागच्या दहा वर्षापासून मी या नगरसेविका कारकिर्दीमध्ये कार्यरत आहे. तरी गेल्या दहा वर्षात मी भरपूर वार्डसाठी भरपूर कामं केलेले आहे. मी हा जो एकवीस वॉर्ड क्रमांक निवडलेला आहे तो अत्यंत चांगला वॉर्ड आहे. सगळे नागरिक समजूतदार आहेत, आपल्यावर प्रेम करणारे नागरिक आहेत, आपुलकीचे माणसं आहेत. आणि वॉर्ड क्रमांक एकवीस जो आहे ते आमदार देवेंद्र दादा यांनी भरपूर काम केलेलं आहे. इथे जेव्हापासून ते आमदार झाले जवळजवळ आठ आठशे सत्त्याण्णव लाखाचे आठ कोटी सत्त्याण्णव लाखाचे त्यांनी कामं करून आणलेले आहेत.
खरं तर आपण दोन खरं तर आपण दोन हजार सतरा च्या महानगरपालिका निवडणुकीत निवडून आला होता आणि तब्बल आपण पाच वर्ष नगरसेवक म्हणून देखील काम केले. कशा पद्धतीनं काम झालं आणि त्या त्या प्रभागातल्या समस्या कोणत्या होत्या आणि त्या आपण नगरसेवकाच्या काळामध्ये त्या कशा मार्गी लावल्यात आपण?
दोन हजार बारा मध्ये जेव्हा मी प्रथमदा नगरसेवक झाले त्यावेळेस मी आमच्या वॉर्डमध्ये तिकडे जो जो परिसर होता तो परिसर अत्यंत म्हणजे हालाकीचा होता की तिकडे ना गटार होती व्यवस्थित, ना रस्ते होते, ना दिव्याची सोय होती. आणि नगरसेवकचा अर्थच आहे न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. याच्यासाठीच आपण नगरसेविकेला पात्रता असतो लोकांची सेवा करण्यासाठी. आणि वेळोवेळी मी ते सगळे कामं करून त्या एरियाचा पूर्णपणे विकास केलेला आहे. आणि जे गजानन नगर जे एरिया आहे त्या एरियामध्ये तर अक्षरशः मला म्हणजे गेल्या पंचवीस वर्षापासून, माझ्या कारकिर्दीच्या अगोदर पंचवीस वर्षापासून तिकडची परिस्थिती खूप हालाकीची होती. आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघांनी उपोषणाला बसले, सतीश अण्णा सुरवसे आणि मी, आम्ही उपोषणाला बसून आयुक्तांकडून ते मंजुरी आणलो. एक कोटी एकोणीस लाखाचं ते जे काम होतं ते काम पूर्ण केलं आणि गजानन नगरला एक छान असं डेव्हलपमेंट करून ती एरिया दिलेला आहे. सहारा झालं, आंबेडकर नगर झालं. आंबेडकर नगरमध्ये गुडेवार सरांकडून पाण्याच्या पाईपलाईनची सोय करून घेतलो, जेणेकरून अक्षरशः रात्री दहा वाजता अकराला पाणी आलं, कामगार वर्ग, पुरुष मंडळी दुसऱ्या गल्लीतून जवळजवळ अर्धा किलोमीटर वरून पाणी आणत होते. त्या लोकांची पाण्याची सोय केली. जागोजागी गटारी, पाईपलाईन, रस्ते, दिवे, सगळे काम, विकास कामं सगळे झालेले आहेत गेल्या वेळेस. अमन चौक ते एअरपोर्ट पर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता अगदी हालाकीचा होता. माननीय गुडेवार साहेबांच्या वारंवार मागं लागून फॉलोअप घेऊन सेंट्रल गव्हर्नमेंटचा निधी गुडेवार साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिला. त्यामुळे नई जिंदगीचा जो कायापलट झालेला आहे माझ्या कारकिर्दीमध्ये, अगदी तो बघण्यासारखा आहे आणि ती तो रस्ता खूप सुंदर झालेला आहे.
खरं तर आपल्या नगरसेविकाच्या काळामध्ये काही काळ आपण महिला व बालकल्याण समितीचे सभापती देखील होते. त्या त्या कालावधीत आपण कोणकोणते प्रश्न मार्गी लावले?
सभापती मी जेव्हा होते दोन हजार सोळा आणि सतरा मध्ये, त्यावेळेस मी छंदवर्ग जे असतात महिलांसाठी, त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ब्युटी पार्लर, शिवण क्लास, शिवण क्लाससाठी आपण शंभर एक मशीनी उपलब्ध करून दिल्या होत्या, जे महिलांना रोजगार मिळावा म्हणून. आणि त्यानंतर रांगोळी स्पर्धा, किचनचं, स्वयंपाक बनवणे, ह्या सगळ्या सोयी करून दिल्या होत्या. शिवण क्लासमध्ये आपण महिलांना शंभर शिलाई मशीनचा वाटप केलेला आहे. त्यानंतर सिटी बस, मी जेव्हा काम करत होते महिला बालकल्याण सभापती म्हणून, तर सिटी बस महिलांसाठी पूर्ण सोलापूरमध्ये मोफत करायचं काम मीच केलेलं आहे त्यावेळेस.
तर आपण या प्रभागातले प्रश्न सोडवत असताना सध्या या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या प्राधान्याने जाणवत जाणवतात आणि ते येणाऱ्या काळात आपण कशा पद्धतीने मार्गी लावणार?
माझा जो प्रभाग आहे एकवीस, या प्रभागात अर्धा जो वर्ग आहे तो सुशिक्षित आणि अर्धा जो वर्ग आहे तो कष्टाळू वर्ग आहे, तर करून खाणारे लोक आहेत. मग या भागामध्ये काम करण्याची एवढी गरज आहे की त्यांनी रोज जे पाणी समस्या आहे, गटर समस्या आहे, पाईपलाईनची समस्या असू दे, लाईट समस्या असू दे, खूप जुन्या लाईट वगैरे आहेत खांबावरती वगैरे, त्या सगळ्या काढून सगळ्या नवीन वगैरे सेटअप वगैरे बसवावं लागेल. भरपूर काम करायची तिथं नीड आहे. आणि माझी इच्छा आहे की अशा कामाला न घाबरता मी सामोरे जाणार आणि त्या सगळ्यांचं नंदनवन करणार. तिकडचा जेवढा एरिया आहे, शिवगंगा भाग एक दोन तीन चार पाच, त्यानंतर हुच्चेश्वर नगर, वेणुगोपाल नगर, मदर इंडिया झोपडपट्टी, भारतमाता नगर, कल्याण नगर, जेवढे पण छोटे मोठे हे नगर आहेत त्या नगरचा विकास करायचा कामात का, कामाचं मी हे करते आणि त्या एरियाचं डेव्हलपमेंट जास्तीत जास्त जेवढं माझ्याने होईल मी तेवढं आमदार साहेबांकडून निधीचं मागणी करून, नगरसेवकाचं निधीचं मागणी करून मी ते काम पूर्ण करेन.
सोलापूर सोलापूरमध्ये प्राधान्याने जाणवणारी समस्या म्हणजे तरुणांमध्ये असलेली बेरोजगारी. तर मध्यंतरी पाठीमागच्या दोन तीन वर्षापूर्वीच अनेक नेते या सोलापूरमध्ये आले आणि ते टेक्स्टाईल पार्क असेल किंवा I T park असेल या देखील उभारणी करू, परंतु ते अद्याप देखील पूर्ण झाले नाही. तर ते येणाऱ्या काळात आपण त्या तरुणांना रोजगार देण्यासाठी काम करणार आहोत?
प्रथमतः मी रोजगार मेळावा घेणार आहे. तरुणांचा रोजगार मेळावा घेतल्यानंतर ना आमचे काय रिलेशन आहे चेंबर्स ऑफ कॉमर्सचे जे लोक आहेत, एम I D C म्हणा, परत पुण्या वगैरे या साईडला म्हणा, तिथे काही रोजगार मेळावा मार्फत त्यांना काही पाठवता येतंय का रोजगारासाठी, तिकडे त्या युवकांना पाठवून त्यांच्या हाताला एक रोजगार मिळावा ही संधी मी उपलब्ध करून देणार आहे.
खरं तर महिला महिला सक्षमीकरणासाठी आपण वेगवेगळे मेळावे घेतात घेत आहात, तर येणाऱ्या काळात देखील महिला सक्षमीकरणासाठी आपण काय त्यांना रोजगार निर्मिती असेल किंवा खरं तर या प्रभागामधील महिला ह्या विडी कामगार आहेत, तर त्यांच्या आरोग्य देखील आरोग्याचा देखील प्रश्न प्राधान्य उद्भवू शकतो. तर एक महिला सक्षमीकरणासाठी कोणकोणती आपण कामे करणार आहात आणि महिलांच्या आरोग्याचा आरोग्याविषयीचा तो प्रश्न कसा मार्गी लावणार आहात?
महिला जे आहेत माझ्या वॉर्डमध्ये, साई समाज हा भरपूर प्रमाणात आहे, लोधी समाज हा भरपूर प्रमाणात आहे आणि महिलांना मी पाहि मी आता पाहते वारंवार की महिला जी बिडी बनवते त्यांच्याही हाताला तेवढा रोजगार भेटत नाहीये जेवढा भेटायला पाहिजे, जेवढं त्यांचं घर चालायला पाहिजे. त्यासाठी काहीतरी उपाययोजना करून माझं स्वतःचं माऊली महिला बचत गट आहे, त्यामध्ये मिरची कांडप वगैरे, मसाले वगैरे पॅकिंग वगैरे आपण करतो, तर त्या निमित्ताने त्यांना त्या रोजगारमध्ये सामील करून त्यांच्या हाताला एक चार पैसा मिळावा या योजनेसाठी मी काम करणार आहे पुढे.
विडी कामगारांचा आरोग्य आरोग्याचा देखील प्रश्न प्राधान्याने समोर येतो.
महिलांचे जे बिडी कामगार जे महिला आहेत माझ्या भगिनी, त्यांच्या आरोग्याला जो बिडी बनवताना वगैरे जो त्या पत्त्याचा किंवा तंबाखूचा जो धोका असतो, त्या महिलांच्या आरोग्याचं शिबिर घेऊन, त्या महिलांना आरोग्य शिबिर वगैरे घेऊन डोळे तपासणी आणि त्यांचं जे कफ वगैरे वाढतंय त्यासाठी तीन तीन महिन्यामध्ये आपण एक कॅम्प भरवतो, त्या कॅम्पमध्ये त्यांची आरोग्य तपासणी होत असते.
तर
आणि मोदी सर मोदी साहेब जे आहेत त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही भिक्षुक लोक जेवढे आहे अख्ख्या सोलापुरातले त्यांना सगळ्यांना आम्ही आमंत्रण देतो, मंदिर मस्जिद सगळीकडे जाऊन आणि टेबल खुर्ची मांडून त्यांना अगदी गरम गरम जेवण वाढतो. या ठिकाणी आमदार तिन्ही आमदार असू दे सोलापुरातले, कलेक्टर साहेब असू दे, त्यांना यावेळेस आमंत्रण असतंय आणि त्यांच्या हाताने हे जेवण वाढलं जात आहे. आणि त्यावेळेस त्या गरीब लोकांच्या चेहऱ्यावरचं जे हसू असतंय की ह्या अगोदर आम्ही असलं गरम गरम जेवण आणि ते पण टेबल खुर्ची मांडून आम्ही कधी जेवलो नाही, आणि त्यांचा जो आशीर्वाद असतोय तो आशीर्वाद बघण्यासारखा असतो.
खरं तर आपल्या प्रभा प्रभागामध्ये बघितलं तर हद्दवाढ हद्दवाढ भाग आणि झोपडपट्टीचे प्रश्न अ, प्राधान्याने समोर येतात आणि त्यांच्या समस्या देखील बिकट असतात. ते येणाऱ्या काळात आपण कशा पद्धतीने मार्गी लावणार?
जे पालकमंत्री आहेत जयकुमारजी गोरे आणि आपले कर्तव्यदक्ष जे आमदार आहेत देवेंद्र दादा कोटे, त्यांनी हाऊसमध्ये आपल्या या गरीब जनतेसाठी सोलापूरच्या भांडण करून निधी आणलेला आहे. आणि हे जे गरीब जनतेचे जे आहे, तिथं स्लम एरिया आहे, जास्त निधी देण्याचं जे म्हणजे त्यांना जास्त निधी तिकडे टाकावा लागेल त्यासाठी ते कायम कर्तव्यदक्ष आहेत. आणि भरपूरात भरपूर आपल्या सोलापूरला जिथं जिथं सुधारणा करायची गरज आहे तिथं त्यांचे कामं चालू आहेत. रोडचे, रस्त्याचे, दिव्याचे सगळे कामं त्यांचे चालू आहेत.
खरं तर स्मार्ट सिटीच्या नावाखाली अनेक अ, शहरात असेल तर शहराचं विद्युत विद्युतीकरण देखील झालेलं दिसतंय, कारण अनेक ठिकाणी रस्ते देखील अ, उखळे दिसतात, गटारीचे झाकण देखील उघडतात. येणाऱ्या काळात आपण कशा पद्धतीने तो प्रश्न मार्गी लावणार आहात?
बाबा आता कसं आहे माहिती का, एवढ्या वर्ष नगरसेवक कोणी नव्हतं, आमदार साहेबच सगळं करायला लागले. आता त्यांच्या हाताला एक आपण बळ दिलो, त्यांचे त्यांचं जे हात आहेत ते हात जर तुम्ही जनतेनी भाजपा पक्षांना जर मतदान करून त्यांचे हात बळकट केले, जास्तीत जास्त सोलापूरमध्ये जिथं बघा तिथं जर भाजप सत्ता आली तर आपण जास्तीत जास्त सोलापूरचा विकास चांगल्या पद्धतीने करू शकतो. एकटा एकटे आमदार साहेब जेवढं कामं करतायत, मग त्यांची निवडून आलेले नगरसेवक पण त्याच्या त्यांची निधी, नगरसेवकची निधी सगळीच वापरून जास्त जोमाने काम करतील ना.
अ, खरं तर सोलापूरची ओळख एक सोलापूरच्या चादरची देखील आपल्या स- म- संपूर्ण देशात ओळख आहे, परंतु कुठेतरी आता विमानसेवा जरी सुरू झाली असेल तर तरी देखील सोलापुरातली क- कापड असेल किंवा सोलापूरची चादर हे बाहेर बाहेर देशामध्ये एक्सपोर्ट होत नाही. त्यासाठी क- कोणकोणत्या पद्धतीने आपण अ, व- वडीलधाऱ्यांचं असेल किंवा वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन ते कशा पद्धतीने तो प्रश्न आपण मार्गी लावणार?
इंडस्ट्रीयल आहे आपले चादरीचे वगैरे, सध्याला ते नुकसानमध्ये आहे. आपण त्यांच्यामध्ये अजून काही वेगळ्या पद्धतीने तज्ञांचं मत घेऊन आपण त्याला अजून किती सुधारणा करू शकतो त्या चादरीमध्ये, टॉवेल कंपनी टॉवेलमध्ये वगैरे, आणि त्यांच्यात अजून भर टाकून सुधारणा करून त्याला डेव्हलप करून जास्तीत जास्त त्याचा विकास करून आपण एक्सपोर्ट करू शकतो. त्यामुळे आपल्याला एक दळणवळणाला सोपी पद्धत होऊन जाईल.
ह्या होत्या अ, प्रभाग क्रमांक एकवीस मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेल्या सारिकाताई सतीश आण्णा अ, सुरवसे. आपण येणाऱ्या काळात अ, सोलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं देखील आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. ताई, अ, काय असणार आपला आपल्या अ, आपल्या लक्षवेध न्यूज चॅनलचं टायटलच असं आहे की मा- माझा प्रभाग आणि माझं विजन. आपल्या प्रभागाविषयी काय नेमकं विजन काय आहे आपल्यासमोर?
माझा प्रभाग जो आहे, फक्त नगरसेवकचं काम हेच नाहीये की आपला रस्ता दिवा वगैरे, तर माणसाला माणूस हा जोडला गेला पाहिजे. आणि त्यात नगरसेवक हा जो आहे तो असा माणूस असायला पाहिजे की त्याच्याकडे जाताना प्रत्येकाला तो आपुलकीचा वाटायला पाहिजे, ना की बाबा मी कसं जाऊ त्या नगरसेवकाकडे, तो आपल्याला वेळ देईल का, तो आपला फोन उचलेल का, ही भीती नागरिकांच्या मनात अजिबात वाटली नाही पाहिजे. मी गेल्या वेळेस जेव्हा कारकिर्दीमध्ये होते तेव्हा मला कुणी एक शिफारस पत्र मागव मागितले तर मी त्यांना दोन देत होते, कारण का एखादं चुकलं तर परत त्यांनी आपल्या दरवाजाला येऊन हे करू नये म्हणून ते दुसरं पण त्यांना सही करून देत होते की बाबा तुमचे कामं कुठे अडथळू नये.
खरं तर आपण आपण ज्यावेळेस प्रभागामध्ये जातात खूप छोटे छोटे प्रश्न असतात, परंतु जर आपण त्यांना ते आता जे आपण बोलताना सांगितलं ते आपुलकीने आपण जर सोडवले तर ते तर तो येणारा कार्यकर्ता असेल किंवा जो एखादा छोटा असेल त्यांची कोणकोणती छोटी छोटी कामं करताना एक आपल्या चेहऱ्यावरती एक, एक, एक प्रकारचा वेगळाच आनंद असतो, तो काय काय सांगाल?
अं, कसं असतंय, जो नागरिक माझ्याकडे येतो, काम होत असेल तर मी त्याला पटकन नव्याण्णव टक्के तर मी त्याला काम होतंय ह्याची हमी देते, आणि काम होत नसेल तर मी त्याला सांगून टाकते की बाबा तुझं हे काम होणार नाही. कारण का मला ना त्यांना रखडवून टाकण्यामध्ये काही मतलब नसतो की बाबा उद्या ये परवा ये मी करेन काम, बघू झालंच नाही वगैरे, अशी हमी मी कुणालाही देत नाही. होत असेल तर सांगते त्यांना की बाबा होतंय तुझं काम आणि शक्यतो मी प्रयत्नच करते, शंभर टक्के नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मी प्रयत्न करते की हे काम मला कसं सोडवता येईल, मी कसं पूर्ण करेन.
तर ह्या तर ह्या होत्या सारिकाताई सतीश अण्णा सुरवसे यांनी आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना आपण महिला सक्षमीकरणासाठी तसेच त्यांच्या काही मेळावे घेऊन त्या महिला सक्षमीकरणासाठी आपण प्रयत्न करणार आहात. सोला सोलापुरातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे तरुणांच्या रोजगारांचा, त्याच्यासाठी देखील आपण I T park असेल, टेक्स्टाईल इंडस्ट्री असेल याच्या माध्यमातून देखील आपण वरिष्ठांना तसेच वडीलधारी मंडळांना तसेच वरिष्ठांना भेटून आपण एक्सपोर्टचा देखील विषय मार्गी लावणार आहात. तसेच महिला सुरक्षिततेचा देखील शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरा असेल याच्या माध्यमातून देखील महिला महिला सुरक्षीकरणाचा देखील मुद्दा त्यांनी आपल्याशी बोलताना सांगितला. तसेच आपल्या प्रभागातील समस्या या प्रामुख्याने आपण सोडवणारच आणि यापुढे देखील आपण काही समस्या सोडवलेल्या आहेत आणि यापुढे देखील आपण या समस्या सोडवणारच असं देखील आपल्याला बोलताना सांगितलं. ताई, आपण आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, आपलं आभार आहे आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि.